नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. कोविडबद्दल बऱ्याच दिवसांनी बोलतो आहे. आजकाल कोविडची खूप माहिती अपडेट करण्यासारखी नसते, म्हणून वारंवार काही बोलण्याची गरज नसते. परंतु हा एक मेड्रिक्स जी वेबसाईट आहे मित्रांनो, ही वेबसाईट कोविडच्या काळामध्ये खूप महत्त्वाची भूमिका या वेबसाईटने बजावली होती. या वेबसाईटवर एक स्टडी पब्लिश झालेला आहे आत्ता गेल्या महिन्यातच, म्हणजे काही दिवसांपूर्वीच. आणि हा स्टडी Cleveland_Clinic जे आहे अमेरिकेतलं, हे खूप मोठी हॉस्पिटलची एक नेटवर्क आहे. यांनी कोविडच्या लस संदर्भात हा स्टडी पब्लिश केलेला आहे. तर तीन महिन्याचा काळामध्ये त्यांच्या एक्कावन्न हजार एम्प्लॉईजला, कर्मचाऱ्यांना कोविडची लस दिली गेली सप्टेंबर मागच्या वर्षी. आणि तीन महिने यांनी स्टडी केला. या तीन महिन्याच्या काळामध्ये म्हणजे लस दिल्यानंतर तीन महिने त्या लस घेतलेल्या कर्मचाऱ्याला फॉलो करायचं आणि त्या कर्मचाऱ्यांमध्ये कोविड होण्याचं प्रमाण किती आहे हे बघायचं. आणि मग त्याच्यावरून त्यांनी काही निष्कर्ष काढलेले आहेत. तर आता हे जे कर्मचारी एक्कावन्न हजार हा खूप मोठा आकडा आहे मित्रांनो, आणि यातनं जी माहिती जी पुढे आली ही देखील खूप महत्त्वाची आहे. आणि खरं म्हणजे डोळे उघडवणारी माहिती आहे. इथून पुढे आपण काय केलं पाहिजे, आपल्या सरकारांनी काय केलं पाहिजे, सायंटिस्टनी काय केलं पाहिजे, याच्याबद्दल एक मोठं मार्गदर्शन ही स्टडी करू शकते. पण प्रॉब्लेम असा आहे की ही स्टडी अजून पब्लिश नाही, ही मेड्रिक्सवर आहे, ही जर्नलमध्ये पब्लिश नाही, ही पिअर रिव्ह्यू नाही, म्हणजे अजून सायंटिफिकली या स्टडीचा व्यवस्थित अनालिसिस कोणी केलेलं नाही. ते झाल्यानंतर मग ही पब्लिश होईल आणि मग ती ऑथेंटिक होईल. पण ही पूर सुरुवातीची जी माहिती आहे ती इंटरेस्टिंग आहे. याचे दोन निष्कर्ष त्यांनी काढलेले आहेत महत्त्वाचे. ज्यांना वेळ कमी असेल त्यांच्यासाठी सांगतो, म्हणजे मग तुम्हाला ते निष्कर्ष ऐकल्यानंतर व्हिडिओ बघणं थांबवता येईल आणि मग थोडंसं एक चार पाच मिनिटं डिटेल सांगतो. पहिला निष्कर्ष हा आहे की सध्याच्या ओमायक्रॉनच्या फेजमध्ये ओमायक्रॉनच्या स्पेसिफिक जे व्हॅक्सिन आहेत, ज्याला बायव्हॅलंट व्हॅक्सिन आपण म्हणतोय, म्हणजे जुनं व्हायरसचा स्ट्रेन आणि नवीन ओमायक्रॉनचा स्ट्रेन यांना दोघांना टार्गेट करणारे जे व्हॅक्सिन्स आहेत, असे व्हॅक्सिन जे दिले जात आहेत वेस्टर्न कंट्रीजमध्ये आणि काही ईस्टमध्येही दिले जात आहेत, अशा व्हॅक्सिनची एफिशियन्सी त्यांच्या स्टडीमध्ये तीस टक्के एवढी आढळलेली आहे. तुम्हाला आठवत असेल की डब्ल्यू एच ओने सांगितलं होतं की कुठलंही व्हॅक्सिन जर फिफ्टी पर्सेंट इफेक्टिव्ह असेल तर आम्ही त्याला मान्यता देऊ. आणि मग eighty, ninety, sixty, seventy percent effective असलेले व्हॅक्सिन्स जगभर दिले गेले. आणि मग जसा काळ लोटला त्याची व्हॅक्सिनची एफिशियन्सी कमी होत होती.
व्हायरस बदलला की एफिशियन्सी कमी होत होती. ओमायक्रॉन हा असा व्हेरियंट आला की त्याने पूर्वी व्हॅक्सिन घेतलेलं असेल, पूर्वी कोविड झालेला असेल तरी त्या लोकांना इन्फेक्शन ओमायक्रॉनमध्ये होत होतं. आणि आता ओमायक्रॉनचा स्पेसिफिक व्हॅक्सिन देऊन देखील फक्त तीस टक्के लोकांमध्येच इन्फेक्शन प्रिव्हेंट होत आहे. परंतु हा स्टडी फक्त इन्फेक्शन संदर्भातला आहे. हा स्टडी आजार किती गंभीर होतो, मृत्यू किती गंभीर होतो, मृत्यू होतो का, प्रिव्हेंट होतो का, हे याबद्दल नाही. त्यामुळे फक्त रिइन्फेक्शन, व्हॅक्सिन घेतल्यानंतरही इन्फेक्शन होऊ शकतं का, तर बायव्हॅलंट व्हॅक्सिन नंतर फक्त तीस टक्के एफिशियन्सी आहे प्रोटेक्शनची. हा पहिला महत्त्वाचा स्टडी आहे, महत्त्वाचा फाइंडिंग आहे. दुसरं फाइंडिंग खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. यांच्या फाइंडिंग प्रमाणे त्यांनी एकावन्न हजार लोकांना हे व्हॅक्सिन दिलं. यातल्या जवळजवळ वीस एकवीस टक्के लोकांना बायव्हॅलंट व्हॅक्सिन दिलं, म्हणजे ओमायक्रॉन स्पेसिफिक, आणि उरलेल्या लोकांना त्यांनी जुनं व्हॅक्सिन दिलं, जे वुहानचा जो व्हायरस होता, अल्फा व्हायरस, त्याच्यावर आधारित जे आपल्याकडे ऑक्सफर्डचं व्हॅक्सिन दिलं गेलं, कोविशिल्ड किंवा कोवॅक्सिन, हे जे काय दिले गेले, चायनाचे व्हॅक्सिन, इकडे मॉडर्ना फायझरचे पूर्वीचे जे डोसेस आपण घेतले पहिले एक दोन तीन डोसेस हे त्याचेच होते. तर ह्या व्हॅक्सिनचे डोस आताच्या ओमायक्रॉनमध्ये निष्प्रभ ठरतात, हा त्यांचा निष्कर्ष आहे. आणि एवढंच नाही तर या जुन्या व्हायरसच्या स्ट्रेनच्या विरोधातले जे व्हॅक्सिन आहेत, म्हणजे आपलं कोविशिल्ड, कोवॅक्सिन वगैरे या किंवा इकडचं मॉडर्ना फायझर, याचे जेवढे जास्त बूस्टर घ्याल तेवढी रिस्क ऑफ इन्फेक्शन वाढेल. म्हणजे एखाद्याने एक सुद्धा डोस घेतलेला नसेल आणि अशा व्यक्तींना जर शंभर त्याची रिस्क असेल, हंड्रेड पर्सेंट रिस्क असेल, तर एक डोस घेणाऱ्याला एकशे सत्तर टक्के म्हणजे one point seven times risk of infection आहे. दोन डोस घेणाऱ्याला जवळजवळ अडीच पट रिस्क ऑफ इन्फेक्शन आहे. तीन डोस घेणाऱ्यांना तिप्पट रिस्क ऑफ इन्फेक्शन आहे डोस न घेतलेल्याच्या तुलनेमध्ये. चार डोस घेणाऱ्यांना साडेतीन टक्क्यांनी रिस्क वाढते आहे. म्हणजे जेवढे डोस व्हॅक्सिनचे घेतलेत जुन्या व्हायरसच्या विरोधातले, जुन्या जुन्या व्हॅक्सिनचे, तेवढी इन्फेक्शनची रिस्क वाढते आहे. म्हणजे प्रोटेक्शन मिळायच्या ऐवजी या लोकांना असं दिसून आलं की जुनं व्हॅक्सिन जर आपण टोचत राहिलो तर त्याच्याने नवीन व्हायरसच्या विरोधामध्ये इम्युनिटी कमी दिस होते आणि इन्फेक्शन वाढतं. दोन महत्त्वाचे हे आहेत. आता थोडक्यात हा स्टडी सांगतो, तुम्हाला वेळ असेल तर ऐका, अगदी दोन तीन मिनिटात संपवतो. तर एकावन्न हजार लोकांना हे व्हॅक्सिन सप्टेंबर महिन्यात दिलं गेलं, डिसेंबरपर्यंत त्यांना फॉलोअप केला गेला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षामध्ये या गोष्टी आल्यात. हा आकडा खूप मोठा आहे, एकावन्न हजार is a big number, परंतु स्टडीमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, कारण ही स्टडी अजून प्रॉपरली पिअर रिव्ह्यूड जर्नलमध्ये पब्लिश झालेली नाही. दुसरं म्हणजे एकाच सेंटर, जरी त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी हॉस्पिटल्स असले तरी एकाच छत्राखाली ही स्टडी केली, ही मल्टी सेंटर म्हणजे मल्टीनॅशनल अशी स्टडी नाही. तिसरं म्हणजे ज्या लोकांना लक्षणं आले त्या लोकांनी फक्त येऊन टेस्ट करायच्या, मग त्याच्यात तुम्हाला कळणार. ज्याला लक्षणं आलेच नाही पण इन्फेक्शन होऊन गेलं, अशा लोकांचा याच्यामध्ये कुठलाही त्यांनी फॉलोअप ठेवलेला नाही. त्याच्यामुळे याच्यात बायास असू शकतो या स्टडीमध्ये. दुसरं म्हणजे काही लोकांना लक्षणं जरी आले तरी ते साधा सर्दी खोकला म्हणून त्याला दुर्लक्ष करतील, अशाही केसेस झाल्या असतील. मग त्या व्हॅक्सिनच्या गटात झाल्या की बायव्हॅलंटच्या गटात झाला हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे हे लिमिटेशन आहेत. आणि व्हॅक्सिन घेतलेला माणूस अगदी बिंदास असू शकतो किंवा व्हॅक्सिन घेणारे घाबरट असू शकतात, हेही काही फॅक्टर, बिहेवियरल फॅक्टर त्याच्यात असू शकतात. आणि पूर्वी कोणाला इन्फेक्शन झालं नाहीये, झालंय हे देखील सांगणं मुश्किल आहे जर तुम्ही अँटीबॉडी टेस्ट नाही केल्या तर. त्यामुळे या स्टडीला लिमिटेशन्स आहेत, परंतु तरी देखील त्यांच्या काही फाइंडिंग महत्त्वाच्या आहेत. आता बायव्हॅलंट व्हॅक्सिन बरेचसे युरोपातले लोक, आता मी देखील बायव्हॅलंट व्हॅक्सिन घेतला आता नुकतंच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, आणि मला त्याचा तीसच टक्के प्रोटेक्शन आहे. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कोविड झालेला असेल, समजा तीन महिन्याच्या आत कोविड झाला, तर त्याच्यामुळे त्याच्यानंतर जर तुम्ही व्हॅक्सिन घेतलं तर तुमचं प्रोटेक्शन जास्त आहे. तीन महिन्यापेक्षा जास्त आधी तीन ते सहा महिन्यापूर्वी कोविड झाला असेल तर तुमचं प्रोटेक्शन कमी होतं. सहा ते नऊ महिन्यापूर्वी कोविड झाला असेल तर अजून प्रोटेक्शन कमी होतं. म्हणजे कोविड होऊन गेल्यानंतर जे प्रोटेक्शन मिळत होतं पूर्वीच्या व्हायरसमध्ये, उदाहरणार्थ वुहान व्हायरस असेल, डेल्टा व्हायरस असेल किंवा जे जे कुठले व्हायरसेस होते, स्ट्रेन्स होत्या कोविड नाईन्टीनच्या, याच्यामध्ये पूर्वी कोविड झाला की त्यातनं चांगलं सॉलिड प्रोटेक्शन मिळायचं. आता मात्र ओमायक्रॉन तीन महिने होत नाही तोपर्यंत तुमची रिस्क ऑफ रिइन्फेक्शन डबल होते. म्हणजे ही सर्दी झाली आता. याच्याने आजार लोक फारसे मरत नाही आहेत, खूप लोक गंभीर होत नाही आहेत, खूप लोक हॉस्पिटलला ॲडमिट होत नाही आहेत, अगदी सर्दी खोकल्यासारखी झालेली आहे. आणि त्याचा इन्फेक्शन रिइन्फेक्शन देखील आता खूप मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलं. त्यामुळे जे सप्टेंबर महिन्यामध्ये जे बायव्हॅलंट व्हॅक्सिन यांनी वापरलं अमेरिकेमध्ये, Omicron B four B five, आता तो व्हायरस देखील बदलला. आता बी एफ सेवन नावाचा चायनामध्ये धुमाकूळ घालतोय. म्हणजे ते बायव्हॅलंट व्हॅक्सिन आता कामात येणार नाही. एक्झॅक्टली फ्लू सारखी सिच्युएशन झालेली आहे. म्हणजे दर काही महिन्यांनी, दोन चार दोन चार महिन्यांनी जसा फ्लूचा व्हायरस बदलतो आणि मग हॉस्पिटल्स किंवा कंपन्या अंदाज घेतात की कोणता व्हायरस या सीझनमध्ये प्रभावी असेल, त्याप्रमाणे व्हॅक्सिन दिलं जातं. पण ते व्हॅक्सिन कामात येईलच असं काही नाही. तसं एक्झॅक्टली सिच्युएशन आता झालेली आहे ओमायक्रॉन कोविडची देखील. मग आता काय करायचं? सर्वप्रथम तुम्ही जर यंग असाल, तुम्हाला कुठले रिस्क फॅक्टर असतील नसतील, तुम्ही यंग फिट आहात, जसं तुम्ही फ्लूचं व्हॅक्सिन घेत नाही तसं आता इथून पुढे कोविडचं व्हॅक्सिन देखील घेण्याची गरज नाही, आत्ताची परिस्थिती कंटिन्यू राहिली तर.
जर तुम्ही ॲट रिस्क आहात किंवा तुम्हाला तुमच्या कंपनीमध्ये किंवा कामासाठी इंटरनॅशनल ट्रॅव्हलसाठी व्हॅक्सिन घ्यायची गरज आहे, तर लेटेस्ट जे व्हॅक्सिन आहे, लेटेस्ट जो स्ट्रेन व्हायरसचा आहे, उदाहरणार्थ आता बी एफ सेवन ओमायक्रॉन सुरू आहे, तर त्याच्यावरचं जे व्हॅक्सिन आहे ते घेतलं गेलं पाहिजे. कारण मागच्या वर्षाचं फ्लू व्हॅक्सिन आपण यावर्षी घेतो का? नाही. तसं मागच्या वर्षाचं दोन वर्षापूर्वीचं कोविशिल्ड कोवॅक्सिन आता काही कामाचं नाही. मागच्या दोन वर्षापूर्वीचं मॉडर्ना, फायझर वगैरे ज्याचं चायना, रशियाचं कुठलेही जे व्हॅक्सिन होते स्पुटनिक, ते आता या परिस्थितीमध्ये काहीही कामाचे नाहीत असं हा स्टडी सांगतो आहे. त्यामुळे जुने व्हॅक्सिन घेण्यात कुठलाही अर्थ नाही. ॲटरिस्क जे लोक आहेत किंवा ज्यांना ट्रॅव्हल करण्यासाठी किंवा कामासाठी जे फ्रंट रनर स्टाफ आहेत, फ्रंटलाईन स्टाफ, हेल्थ स्टाफ किंवा सेक्युरिटी स्टाफ, यांनी आता लेटेस्ट जे अपडेटेड व्हर्जन्स आहेत ते घेतले पाहिजेत. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्याच्याने त्यांना दीर्घकाळ प्रोटेक्शन मिळणार नाही, शॉर्ट टर्म प्रोटेक्शन मिळेल. ते अगदी काही महिन्यांपुरतं. व्हायरस बदलला की त्याची एफिशियन्सी कमी होईल आणि व्हॅक्सिन मुळे इन्फेक्शन प्रिव्हेंट होणार नाही. परंतु या इन्फेक्शन जरी झालं तरी याच्यामध्ये आजार किती गंभीर होतो, मृत्यूपासून किती प्रोटेक्शन होतं, हा वेगळा स्टडी आहे. आणि सध्या तरी याच्याबद्दल कुठला डाऊट नाही आहे की जरी ओमायक्रॉनमध्ये इन्फेक्शन होत असलं व्हॅक्सिन घेऊन देखील, तरी गांभीर्य कमी आहे आणि मृत्यू देखील कमी आहेत या लोकांमध्ये, व्हॅक्सिन घेतलेल्या लोकांमध्ये. त्यामुळे ॲटरिस्क लोकांनी लेटेस्ट अपडेटेड व्हॅक्सिन घेतलं पाहिजे. इतरांना सध्या व्हॅक्सिन घ्यायची गरज नाही. अजून काही अपडेट चेंज झाले, काही नवीन माहिती आली तर मी तुमच्यासमोर घेऊन येईल. I hope this makes sense. इतरांना देखील शेअर करा. आणि चायनामध्ये काय परिस्थिती आहे, वेळ मिळाला की मी आज उद्यामध्ये तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगायला येतो. Take care. जय हिंद.